तर मित्रांनो, सर्व दहावी आणि बारावी पास मुला मुलींसाठी खूपच आनंदाची गोष्ट आहे, कारण की आता वन विभागामध्ये वनसेवक आणि वनरक्षक पदाची मेगा भरती निघणार आहे. आता वनसेवक आणि वनरक्षक या दोघांमध्ये काय फरक आहे, त्यानंतर दोघांची सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे होणार आहे, ही सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आता महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाच्या या भरतीमध्ये वनसेवक आणि वनरक्षक या दोन पदांची भरती होणार आहे. त्यामध्ये वनसेवक पदांसाठी बारा हजार पेक्षा जास्त जागा आहेत आणि वनरक्षकसाठी चौदाशे ते सोळाशे जागा आहेत. अशा एकूण चौदा हजार पेक्षा जास्त जागा सांगितल्या जात आहेत, पण या जागा ऑफिशियल पीडीएफ आल्यावरच कळतील आणि ती ऑफिशियल पीडीएफ जून किंवा जुलैमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, यामध्ये जे वनसेवक पद आहे ते आधी कंत्राटी स्वरूपाचं होतं, जे मनरेगामधून भरलं जायचं, पण या पदांची आता परमनंट स्वरूपाची मागणी केली गेली आहे. आणि राहिला विषय वनरक्षक पदांचा, तर त्यासाठी एकूण चौदाशे ते सोळाशे जागा रिक्त आहेत असं सांगितलं जात आहे. आता या नवीन आलेल्या वनसेवक पदासाठी शिक्षण पात्रता काय असणार आहे, तर यासाठी कमीत कमी शिक्षण पात्रता असणारे दहावी पास आणि जास्तीत जास्त बारावी पास असणार आहे आणि वनरक्षक पदासाठी बारावी पास शिक्षण पात्रता आहे. तर वनरक्षक पदाची सविस्तर माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली, ती इथे तुम्ही बघू शकता. तर या पदासाठी सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे ही अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही, कारण की याची ऑफिशियल पीडीएफ अजून आलेली नाहीये आणि हे नवीन पद असल्यामुळे ऑफिशियल पीडीएफ आल्यावरच कळेल. तर हे जे वनसेवक पद आहे हे ग्रुप डी गटाचं पद आहे आणि यासाठी तुम्हाला सुरुवातीला पगार असणार आहे पंधरा हजार ते जास्तीत जास्त सेहेचाळीस हजार रुपये प्रति महिन्यापर्यंत. आणि या वनसेवक पदासाठी वयाची अटी अंदाजे अठरा ते चौतीस किंवा अठरा ते अडतीस वर्षापर्यंत असू शकते. आणि या वनसेवक पदाच्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये पेपर आणि ग्राउंड सुद्धा असू शकते. तर मित्रांनो, वनसेवक आणि वनरक्षक या दोन्हीपैकी कोणतीही भरती पडो, पण याच्या तयारीमध्ये तुम्हाला सर्वात आधी पेपरची तयारी करायची आणि त्यानंतर त्यासोबतच ग्राउंडची तयारी करायची आहे. असं नका करू की फक्त ग्राउंडचीच तयारी करत बसा आणि पेपर आल्यावर पेपरची तयारी करत बसाल. पेपर निघाला नाही तर तुमचा ग्राउंड करून काहीच फायदा नाहीये, कारण या भरतीमध्ये सर्वात आधी तुमचा पेपर होईल आणि त्यानंतर तुमचा ग्राउंड होईल. तर वनरक्षक पदासाठी जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेचा सर्व सिलेबस मी आपल्या नोकरीवाला डॉट कॉम या वेबसाईटला भरतीच्या पोस्टमध्ये दिलेला आहे. याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे आणि त्या पोस्टमध्ये मी या परीक्षेचा अभ्यासक्रम सुद्धा दिलेला आहे. तर मित्रांनो, ही भरती जून किंवा जुलैमध्ये नक्की पडणार आहे, त्यामुळे आताच तयारीला लागा. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करून द्या, तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि अशाच करिअर आणि नोकरीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.